भगवान श्रीकृष्ण म्हणतात, पुनर्जन्म कसा होतो, तो कसा ओळखावा? भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी म्हटले आहे, ज्याप्रमाणे कपडे खराब झाल्यानंतर कपड्यांना बदललं जातं, त्याप्रमाणेच एक वेळ पूर्ण झाल्यानंतर आत्मा शरीराला सोडून दुसऱ्या शरीराला धारण करते. शरीराचा मृत्यू होतो, पण अमर आत्मा त्याच्या नवीन प्रवासासाठी पुढे चालू लागतो. एका जन्मानंतर दुसरा जन्म आणि एका शरीरानंतर दुसरे शरीर निरंतर चालत राहते. जोपर्यंत आत्म्याला मुक्ती म्हणजेच मोक्ष मिळत नाही, आत्मा त्याच्या आधीच्या जन्मात केलेल्या कर्मानुसार 84 लाख योनीमध्ये मुंगीपासून झाडापर्यंत कोणत्याही प्राण्यांच्या रूपामध्ये जन्म घेऊ शकतो. जर तुम्ही तुमच्या वर्तमान आयुष्यामध्ये दुःखी आहे तर त्याचं कारण तुमच्या आधीच्या जन्माशी संबंधित आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार जर तुम्ही चांगले कर्म करत असाल तर तुम्हाला पुढच्या जन्मामध्ये चांगले शरीर प्राप्त होते आणि तुम्ही सुखाने राहू शकता. पण जर तुम्ही पाप करत असाल तर त्याचेही फळ तुम्हाला पुढच्या जन्मामध्ये नक्की मिळेल. असे होऊ शकते की तुम्ही कोणत्याही प्राण्याच्या रूपामध्ये जन्म घेताल किंवा मनुष्य रूपामध्ये तुम्हाला खूप दुःखांचा सामना करावा लागेल. या गोष्टी आपल्या ग्रंथांमध्ये पुराव्यानुसार लिहिलेल्या आहेत. काही धर्मामध्ये असं लिहिलं आहे की आत्मा प्रत्येक वेळी माणसाच्या रूपामध्ये जन्म घेतो आणि काही असे देखील धर्म आहेत जे पुनर्जन्मावर विश्वास ठेवत नाहीत. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया ज्या गोष्टी हिंदू धर्मग्रंथांमध्ये लिहिलेल्या आहेत आणि शास्त्राने सुद्धा प्रमाणित केले आहे, त्यामध्ये पुनर्जन्म असल्याचे पुरावे मिळतात आणि तुम्हीही माहिती करून घेऊ शकता की तुमचा पुनर्जन्म झाला आहे की नाही. पुनर्जन्मासंबंधी ज्या खुणा या व्हिडिओमध्ये पाहिल्या जाणार आहेत त्यामध्ये पहिली खूण आहे एक स्वप्न. आपल्याला पडलेले स्वप्न खूप महत्त्वपूर्ण असते. चालू असलेली परिस्थिती, इच्छा आणि अपेक्षा यांच्याशी संबंधित असते. यामुळे तुम्ही कोणाच्याही मनाची स्थिती माहीत करून घेऊ शकता. एवढेच नाही तर यामध्ये पुनर्जन्माचे संकेत सुद्धा मिळतात. कधी कधी स्वप्नामध्ये आपण काही असे लोक, जागा किंवा वस्तूंना पाहतो ज्यांना तुम्ही कधीही भेटलेले नसता, ज्यांना तुम्ही कधी पाहिलेले नसते. हा तुमच्या पुनर्जन्माचा संकेत आहे, कारण या गोष्टी तुमच्या मागच्या जन्माच्या संबंधित असतात, त्यामुळे त्या तुमच्या स्वप्नांमध्ये येतात. जर तुम्ही स्वप्नामध्ये तुम्हाला एकाच पद्धतीने मरताना पाहिले असेल तर किंवा एकाच स्वप्न सारखं सारखं पाहत असाल तर या सगळ्या गोष्टी तुमच्या पुनर्जन्माशी संबंधित आहेत. सारखं सारखं एकाच पद्धतीने मरताना पाहणे तुमच्या पहिल्या जन्माच्या मृत्यूचे कारण असू शकते. 2.
तुम्ही बऱ्याचदा पाहिले असेल की बऱ्याचशा लोकांच्या शरीरावर जन्मापासूनच खुणा असतात, ज्या त्यांच्या जन्मापासूनच त्यांच्या शरीरावर असतात. या खुणा त्यांना कोणतीही जखम झाल्याशिवाय शरीरावर असतात. शरीरावर असलेल्या खुणांचा संबंध तुमच्या पूर्वजन्माशी असतो, ज्या आत्म्याला नरकामध्ये त्रास दिला जातो. जेव्हा ते आपल्या सगळ्या पापकर्माचे फळ भोगून पृथ्वीवर जन्म घेतात, तेव्हा काही लोकांच्या शरीरावर अशा खुणा राहतात. मान्यतेनुसार कधीकधी व्यक्तीच्या शरीरावर असलेल्या खुणा पाहून या गोष्टीचा अंदाज लावला जाऊ शकतो की तो आधीच्या जन्मामध्ये काय होता, कारण पुढच्या जन्मामध्ये सुद्धा काही लोकांच्या शरीरावर तशाच खुणा राहतात ज्या पहिल्या जन्मामध्ये होत्या. या विषयावर शास्त्रज्ञांनी शोध लावला. एका प्रसिद्ध मनोवैज्ञानिकांनी शोध घेतला आणि आपल्या रिसर्चनंतर शोध लावला की या सगळ्या लोकांमधील 35% लोकांमध्ये त्यांच्या पूर्वजन्मीच्या खुणा होत्या. त्यातील काही लोकांना पूर्वजन्मीच्या काही घटना आठवल्या. अशाच एका शोधामध्ये लक्षात आले की एक लहान मुलाला पूर्वजन्मी त्याचा मृत्यू डोक्यामध्ये गोळी लागल्यामुळे झाला होता. 3. तुम्ही कधी अनुभव घेतला आहे का की एखादी घटना तुमच्याबरोबर होत असेल तर ती आधीच घडून गेली आहे, किंवा तुम्ही ज्या ठिकाणी पहिल्यांदाच गेले तरी तुम्हाला असं वाटतं की तुम्ही आधी या ठिकाणी आलेले होते. जेव्हा एखादी घटना घडून गेल्यानंतर आपल्याला असे वाटते की ही घटना तुमच्या आयुष्यामध्ये आधीसुद्धा घडून गेली आहे, तर त्याला फ्रेंच भाषेत देजावू असे म्हणतात. या गोष्टीचा जर तुम्ही कधी अनुभव घेतला असेल तर तुमच्या लक्षात येईल की ती किती आश्चर्यकारक गोष्ट आहे. लोकांचं असं मानणं आहे की देजाऊमध्ये तुम्ही तुमच्या पहिल्या जन्माच्या वास्तवाचा सामना या जन्मामध्ये आठवणींच्या रूपामध्ये करता आणि तुम्हाला या आयुष्यामध्ये पहिल्या जन्माच्या घटना लक्षात येतात. 4. तुमच्यामध्ये असलेली विलक्षण प्रतिभा. आपल्या प्रत्येकामध्ये कोणते ना कोणते कौशल्य असते जे आपल्याला दुसऱ्यांपासून वेगळं बनवते आणि काही लोक दिवस रात्र मेहनत करून ते कौशल्य निखारून बाहेर आणतात. परंतु काही लोक लहानपणापासूनच खूप हुशार असतात आणि त्यांचं कौशल्य स्वतःच दिसू लागतं, कारण त्यांनी आधीच्या जन्मामध्ये हे कौशल्य मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केलेले असतात आणि या जन्मामध्ये सुद्धा ते तेवढेच हुशार असतात. जसे की कौटिल्य पंडित नावाचा एक मुलगा होता, ज्याला लोक गुगल बॉयच्या नावाने सुद्धा ओळखतात.
त्याचं ज्ञान असीमित आहे. त्या लहान मुलाने खूप न्यूज चॅनलवर त्याच्या इंटरव्ह्यूमध्ये हे सिद्ध केलं आहे. या प्रकारच्या घटना पुनर्जन्म असल्याचे ठोस पुरावे देतात. 5. बऱ्याच वेळा आपण पाहतो की काही लोकांना पाणी, उंची आणि आग या प्रकारच्या बऱ्याच गोष्टींची भीती वाटते. तसं पाहिलं तर त्यांच्या आयुष्यामध्ये असं भयानक काहीही झालेलं नसतं ज्यामुळे त्यांना या गोष्टींची भीती वाटेल. तरीसुद्धा या गोष्टींजवळ जाण्याची भीती त्यांना वाटते आणि ते बेशुद्धसुद्धा होतात. ते या गोष्टींना यामुळे घाबरतात की पहिल्या जन्मामध्ये त्यांच्याबरोबर काहीतरी दुर्घटना घडलेली असेल, ज्याची जाणीव त्यांना या जन्मामध्ये सुद्धा त्रास देते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.